काल या लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे असलेले उमेदवार रणजित निंबाळकर अकलूजमध्ये होते आमच्या आमच्या जिल्ह्यामध्ये होते देवेंद्र फडणवीस काल तिकडे होते मला एक दोन मिनिटासाठी फक्त एक गोष्ट सांगायची आहे त्यांनी काल काही वल्गना केल्या मला तुम्हाला किस्सा छोटासा सांगायचं आहे विजयसाई मोहिते पाटील भैया रणजित दादा भारतीय जनता पार्टीमध्ये होते काल कार्तिक वारीला पंढरपूर मधल्या आमच्या मराठा समाज बांधवांनी इशारा दिला होता की देवेंद्र फडणवीस मध्ये महापूजेला येऊ देणार नाही कुठल्याच उपमुख्यमंत्र्याला येऊ देणार नाही परंतु मराठा ओबीसी मराठा इतर वाद नको म्हणून आम्ही सर्वांनी असा एक निर्णय घेतला मला रणजितसिंह मोहिते पाटील माझे नेते त्यांनी सांगितलं होतं की दीपक असा कुठलाही प्रकार घडता कामा नये त्या ठिकाणी जो कोण शासकीय पूजेला येईल त्याला तुम्ही येऊ द्यावं आणि मी माझ्या समाज बांधवांशी त्या ठिकाणी भांडण केलं सर्वांना गप बसवलं जो कोण शासनाचा प्रतिनिधी येईल त्याला आपण महापूजेला येऊ द्यावं अशा प्रकारची विनंती केली आम्हाला कोण येणार आहे हे माहीत नव्हतं मग मा फडणवीस येतील अजित पवार येतील आम्हाला कोण येईल माहीत नव्हतं दोन तीन दिवस अगोदर कळवलं साहेब की त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस येणार आहेत पण पोलीस प्रशासनाकडनं आम्हाला असं समजलं होतं की तुमची जे काय पंधरा वीस लोक आमची जे काय मराठा समाजाचे एक आहेत त्या सगळ्यांनी होय म्हणल्याशिवाय फडणवीस येणार नाहीत त्यातले दोघ नाही म्हणले तरी उपमुख्यमंत्र्यांची यायची रिस्क घ्यायची तयारी नव्हती केवळ रणजितसिंह मोहिते पाटलांनी सांगितलं त्याच्यामुळे आम्ही वीस जणांनी एकी केली आणि मग फडणवीस पंढरपूरमध्ये पाय टाकू शकले अशा परिस्थितीमध्ये काल अकलोज मध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार असल्यामुळं सा गाववाले गाडी चालवत होते त्यांनी गाडी थांबवली नाही आणि तसंच गाडी पुढे रेटली आणि सभेमध्ये काल त्यांनी भाषण केलं त्यांनी सांगितलं की एक गद्दार त्या ठिकाणी बुके घेऊन थांबला होता आणि त्या गद्दाराने लाच तरी मार्गायला पाहिजे होते अशा प्रकारचं वक्तव्य केलं मी कोणाच्या नाही अशा प्रकारचं वक्तव्य केलं मला त्यांना नम्रपणे या ठिकाणी सांगायचं आहे खरंतर हा मंच खूप सहिष्णू आहे मी संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता आहे मोहिते पाटलांचा आहे त्यांच्या तोंडा अशा काही गोष्टी येणार नाहीत हे ये मला चांगलं माहित आहे कारण विजयदादांचं राजकारण त्या पद्धतीचं आहे पवार साहेबांचं राजकारण त्या पद्धतीचं आहे बेट्या पंधरा वीस दिवस कमी असताना तू काँग्रेसमधनं भारतीय जनता पार्टीत आला तुला अकृतच्या वैद्यपाटलाने उचलून धरलं मग तू खासदार झाला खर तर काँग्रेसची गद्दारी करून तू भाजपमध्ये आला होता म्हणून खरा गद्दार तू आहे त्याच्यानंतर त्याने दुसरी उलगणा केली की मी कोणाला भेट नाही अरे इथले बसलेले सगळेजण कोणच तुला पण भेट नाहीत बोलायसारखं भरपूर आहे त्यानं सांगितलं की मी मोह्या बोटला भेट नाही आणि त्यांच्या बारामतीच्या बापाला भेट नाही मी त्या दोघांसमोर सांगतो मी त्यांचं कार्यकर्त आहे मी तुला बी भेट नाही तुझ्या मुंबईतल्या बापाला बी भेट नाही आणि तुमच्या सगळ्या दिल्लीतल्या बापाला भेट नाही आधीच न बोलता हा लोकसभेचा मंच आहे सहिष्ण मंच आहे इथून पुढे जर रणजित निंबाळकरनं अशा पद्धतीची वक्तव्य केली तर त्याला सोलापूर जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीचा प्रसाद द्यायची सोय आम्ही करू एवढं बोलतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र